तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Pankaj More स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय आहे आपल्या ड्रायव्हर मित्रासाठी, auto rickshaw ड्रायव्हर मित्रांसाठी ओला चांगले, उबर चांगले की rapido चांगले. तर ह्या सगळ्या तिन्ही ट्रिपा आपण मारणार आहोत आणि त्याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती पण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायला लागेल मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर मित्रांनो. तर चालू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. ओके, धन्यवाद मॅडम. तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं, आता आपण जस्ट ट्रिप एंड केली आहे. तर ही ट्रिप आपण माणिक कॉलनी चिंचवड गाव इथून आणलं होतं आणि कस्टमरचं लोकेशन होतं ॲडॉर मोहननगर कं मोहननगरमध्ये कंपनी तुम्हाला माहीत असेल ॲडॉर. तर तिथं सोडले, तीन पॉईंट सात किलोमीटर डिस्टन्स होतं आणि बिलिंग झाले सहासष्ट रुपये, म्हणजे आपल्याला बिलिंग सहासष्ट रुपये दिले, कॅश ट्रिप आहे. तर तुम्हाला मी rapido मारण्याचा फायदा सांगतो पहिला. तर तर Rapidoच्या सगळ्या बुकिंग can cash असतात. आता उबेरसारख्या कसं ऑनलाईन, उबरच्या ऑनलाईन ट्रिपा पण होतात भरपूर. तर त्याच्यासारखं आपला फायदा काय आहे की Rapidoच्या ट्रिपा सगळ्या आपल्याला ऑनलाईन कॅश भेटतात, सगळ्यात कॅश पैसे भेटतात सगळ्या ट्रिप. आणि Rapidoला व्यवस्थित रेट भेटतो. सतरा किलोमीटर मी तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवतो वाटलंच तर. पहिलंच तीन पॉईंट सात किलोमीटर डिस्टन्स होतं आणि त्याला आपला जो आर टी ओने रेट ठरवून दिलाय, हे बघा बासष्ट म्हणजे त्रेसष्ट रुपये पकडा टोटल. तर आपल्याला किती घेतलेत सहासष्ट. तर मी तर आर टी ओ आणि मीटरच्या नुसार आपल्याला त्रेसष्ट रुपये भेटायला पाहिजे होते, तर Rapidoने आपल्याला सहासष्ट रुपये दिलेले आहेत. तर rapido फायदा आहे rapido मारण्यात पण. बरेच जण काय करतात, ओला आणि उबेरच मारतात, तर rapido पण मारा, तुम्हाला कधी पण कामाला येऊ शकतं, बऱ्याचदा कामाला येतं मित्रांनो. तर रात्री याला सर्ज भेटतं मित्रांनो, वीस वीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये. जर पाऊस असेल त्याच्यात पण सर्ज भेटतं. सर्ज म्हणजे काय की बाबा आपल्याला भाड्यामध्ये अमाऊंट जास्त भेटते की वीस रुपये जास्त, तीस रुपये जास्त असं. तर एक याच्या उबरसारख्या तर ट्रिपा नाही आहेत मित्रांनो. उबरच्या कशा पटपट आता स्वस्त आहे उबर, त्याच्यामुळं भरपूर ट्रिपा पडतात उबरच्या. तर याच्यासारख्या Rapidoला ट्रिपा पडत नाहीत, पण ज्या पडतात त्या तुमच्या फायद्याच्या असतात, त्या आपण मारत जावा. वीस रुपये प्लॅटफॉर्म फी आहे फक्त आणि सगळ्या कॅश ट्रिप आहेत. तर ते मा rapido मारणं तुमच्या फायद्याचं आहे, एवढं लक्षात ठेवा आणि rapido मारत जा. तर आता बघूया आपण दुसरी ओला पण बघूया आणि उबरचा पण बघूया. तर मित्रांनो, आपण एक ओलाची ट्रिप उचललेली आहे, रुपीनगर तळवडे दाखवले आपल्याला, जवळूनच आहे ट्रिप. तर चला कस्टमरला पिकअप करूया आणि शेवटी तुम्हाला ओलाचे फायदे आणि तोटे सांगणार आहे. तर पहा मित्रांनो, हे एकशे तीस रुपये आपण कस्टमर कडून कॅश घेतली आहे. त्याला आपण सहा पॉईंट पाच किलोमीटर जे होतं त्यांनी भागाकार केल्यावर आपल्याला किलोमीटर भेटलंय वीस रुपये किलोमीटर. ठीक आहे, तर ओलाने आपल्याला वीस रुपये किलोमीटर रेट दिलेला आहे. आता सतरा रुपये किलोमीटरने बघू आपण हे भाडं किती व्हायला पाहिजे होतं. सतरा गुणुले सहा पॉईंट पाच, तर एकशे दहा रुपये म्हणजे एकशे अकरा रुपये पकडा तुम्ही, तर एवढं भाडं होणार होतं. तर साडेसहा किलोमीटरचं सतराने गुणाकार केल्यावर जो आपला रेट आहे तर किती एकशे अकरा रुपये व्हायला पाहिजे होते. तर आपल्याला ओलाने एकशे तीस रुपये दिलेले आहे, तर वीस रुपये आपल्याला ओलाने एक्स्ट्रा वीस रुपये जास्त दिले. तर ओला मारण्याचा हा फायदा आहे मित्रांनो. पण प्रॉब्लेम काय आहे की उबरचे भाडे, उबरचा रेट एवढा स्वस्त आहे की सगळेजण उबर बुक करतात. ओलाच्या ट्रिप खूप कमी झालेला आहे. तर ओलाचं असं नाही की सकाळी एवढा रेट आहे, संध्याकाळी रेट आहे. हां, पण मित्रांनो ओलाचे मोठे भाडे परवडतात, लहान ट्रिपला पस्तीस आणि चाळीस रुपये नाही परवडत. जर तुम्ही ओलाच्या ट्रिप कंटिन्यू मारत आहात मित्रांनो, तर तुम्हाला ट्रिप पडणारच आहात, पडणारच आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ओलाच्या जर ट्रिपा कंटिन्यू मारत गेले आणि उबरची ट्रिप उचलले नाही, Rapidoची उचलले नाही, फक्त ओलावर जर बिझनेस केला तुम्ही तर तुम्हाला कंटिन्यू ट्रिप ओला देणार आहे. आणि ओलाचा जर तुम्हाला सवय असेल ओला मारण्याची आणि तर कंटिन्यू धंदा होईल तुमचा. होतो, बरेच जण आहेत फक्त ओलावर बिझनेस करणारे, हजार दीड हजार रुपये व्यवस्थित करतात लोक.
Nine four nine nine.
Thank you. तर मित्रांनो, आपण ही ट्रिप थर्मॅक चौक तिथून आणली आणि आकुर्डी स्टेशन जवळ सोडलेली आहे. तर आता हे बघा, तुम्हाला रेट दाखवतो. तीन पॉईंट सात किलोमीटरला आपल्याला छप्पन्न म्हणजे सत्तावन्न रुपये दिलेत. कॅश किती घेतली? सत्तर रुपये घेतली आपण. म्हणजे छप्पन्न आणि हे चार साठ म्हणजे चौदा रुपये आपल्याला मायनसला टाकलेलं आहे. हे बघा, ठीक आहे. तुम्हाला आता रेट दाखवतो किती रेट द्यायला पाहिजे होता आणि आपल्याला किती दिला. आपल्याला एकोणसाठ रुपये दिलेत ना, म्हणजे साठच पकडा तुम्ही. तर पहा तुम्ही, हे तीन पॉईंट सात किलोमीटर किलोमीटर या म्हणजे डिस्टन्स आहे आणि हे सतराने गुणाकार केल्यावर बासष्ट म्हणजे त्रेसष्ट रुपये होतात. तर आपल्याला किती दिलेत तिथं? सत्तावन्न रुपये. ते पण पूर्ण सत्तावन्न रुपये नाही आहेत. तर परत आपण रेट काढू. म्हणजे आता बघा, हे सत्तावन्न आणि भागाकार करायचा रेट काढण्यासाठी तीन पॉईंट सात किलोमीटर, एक मिनिट, सात किलोमीटर. तर हे बघा, साडे पंधरा रुपयेनी आपल्याला दिलेला आहे रेट. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी उबरचे ट्रिप एंड केली आणि दाखवलं की किती रुपये आपल्याला दिलेला आहे रेट. तर जवळजवळ साडेपंधरा रुपये आपल्याला उबर रेट देत आहे. बऱ्याचदा हा पंधरा रुपये किलोमीटर पण होतो. तर सांगणं आहे की उबरला ट्रिप्स जास्त आहे कारण स्वस्त आहे, कस्टमरला परवडतं म्हणून. तर आपल्याला कसं आहे की मित्रांनो, पाच पर्सेंट टॅक्स पण ते आपल्याकडूनच घेत आहे उबर, आपल्याकडूनच म्हणजे ऑटोवाल्यांकडूनच नाही, कारवाल्यांकडून पण तेच आहे का, तोच प्रॉब्लेम आहे. उबर जास्त करून कॉम्पिटिशन खेळते इन ड्राईव्हसोबत, तुझे रेट जास्त कमी का माझे रेट कमी, तर कस्टमर ओढण्यासाठी ते आपलं ड्रायव्हर लोकांचा हाल करते, ड्रायव्हर लोकांना रेट कमी देत आहे. तर ट्रिप जास्त असल्याकारणाने उबरला धंदा जास्त आहे, तर कमी रेटमध्ये पळावं लागतं. बऱ्याचदा प्रॉब्लेम होतो मित्रांनो, किती साडेपंधरा ओला किती रेट देतं, वीस तीस रुपये प्रत्येक ट्रिप मागं आपल्याला जास्त देतं. आणि हे मोठ्या ट्रिप मागं उबर तर मोठ्या ट्रिप मागं मित्रांनो वीस आणि पंचवीस रुपये आता कमी देतोय आपल्याला आणि स्वतःचा फायदा जास्त घेते, आपल्याला मायनसला जास्त टाकतंय, पंधरा आणि वीस रुपयाला आपल्याला मायनसला टाकतंय. आता तुम्ही बघितलं की चौदा रुपये आता ह्या ज्या ट्रिपमधून उबरचे चौदा रुपये कमिशन त्यांनी घेतले, रोजचे एकोणचाळीस रुपये ते वेगळे. आता ह्या प्रत्येक ट्रिप मागं तुम्ही विचार करा, म्हणजे कमीत कमी सहा सात रुपये ते जास्तीत जास्त वीस तीस रुपये कमिशन काढतंय. त्याच्यात उबरचा लॉस म्हणजे एकोणचाळीस रुपये प्लॅटफॉर्म फी आहे. आणि तुम्ही एक ट्रिप मारा नाही तर दोन ट्रिप मारा, ते एकोणचाळीस कट करणार म्हणजे करणार. तर ओलाचे प्रत्येक ट्रिप मागं सहा रुपये कमिशन आहे, प्रत्येक ट्रिप मागं सहा रुपये. आणि rapido प्लॅटफॉर्म फी घेतं फक्त वीस रुपये म्हणजे एकोणीस रुपये. तर उबर कसं फायद्यात पडतं तुम्हाला सांगतो, एक आणि दोन किलोमीटरच्या ट्रिप उचलायच्या म्हणजे अठ्ठेचाळीस, कधी हाच रेट एकोणचाळीस होतो, म्हणजे दोन किलोमीटरला एकोणचाळीस जरी भेटले तरी फायद्याचं आहे ना मित्रांनो. वीस वीस रुपये एकोणीस रुपये किलोमीटर पडतं. तर फक्त लहान ट्रिप उबरमध्ये परवडतात, ते पण अडीच किलोमीटरच्या आतमधल्या, नाहीतर मग त्याच्यावरचे गेलं तर परवडत नाही. मोठ्या ट्रिप्स मारल्या तुम्ही बऱ्याचदा काय होतं की पंधरा आणि वीस किलोमीटरच्या ट्रिप पडतात, जवळजवळ त्याच्यात वीस आणि तीस रुपये कमी आपल्याला देतं, साडेपंधरा रुपये किलोमीटरने देत आहे आपल्याला. त्याच्यात कस्टमर भंगार असतात, त्याच्यात ऑनलाईन ट्रिप भरपूर होतात. उबरच्या मित्रांनो जास्त करून ऑनलाईन ट्रिप भरपूर होतात. आता वाकड एरिया झाला माझ्या इकडचा तुम्हाला सांगतो, वाकड झालं, हिंजवडी झालं, बाणेर झालं, पाषाण झालं, या एरियामध्ये भरपूर ऑनलाईन ट्रिप होतात. ऑनलाईन ट्रिप म्हणजे कसं की डायरेक्ट कंपनीला ते कस्टमर लोक असतात ना, गिराईक आपलं जे, ते डायरेक्ट कस्टमर लोक डायरेक्ट कंपनीला पेमेंट करतात उबरला, मग आपल्याला केळं राहतं हातात. तर एकतर रेट कमी देणार साडेपंधरा आणि त्याच्यात जर ऑनलाईन पेमेंट केलं तर अजून पाच दहा रुपये कमी होतात. कंपनीला ऑनलाईन पेमेंट केलं म्हणजे कंपनी ह्यांच्याकडून तेवढेच पैसे घेते जे हे आपल्याला पेमेंट करणार असेल तर. पण तर ठीक आहे, तुम्हाला सांगितलं तिन्ही ट्रिपबद्दल, तर तुम्ही ठरवा कोणतं चांगलं आहे. कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कोणतं आवडतं आणि कोणत्या ह्याच्यात तुम्ही जास्त बिझनेस करता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर माझ्या माझ्या मनाप्रमाणे तर मी सांगतो, तुम्ही ह्या तिन्हींचा वापर करा व्यवस्थित आणि कमीत कमी पंधराशे सोळाशेच्या वर बिझनेस केला तर तिन्ही ॲप तुम्हाला परवडतील. ठीक आहे, तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवलेलं आहे कोणतं ॲप चांगलं आहे, कोणतं ॲप कम व्यवस्थित आहे आणि कोणतं ॲप चांगलं नाही आहे. ठीक आहे, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.